बकरी ईदचा सण मुस्लिम धर्मीय बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धुळे शहरातील देवपूर भागातील ईदगाह मैदानावर मुस्लिम धर्मीय बांधवांनी एकत्र येत सकाळच्या सुमारास सामूहिक नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळा भेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. देशाची शांतता व सुरक्षिततेसाठी मुस्लिम बांधवांनी प्रार्थना केली. यावेळी ईदगाह मैदान परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने गहाळ झालेल्या मोबाईलच्या शोधात मोठे यश मिळवत तब्बल 107 मोबाईल फोन मूळ मालकांच्या ताब्यात परत केले आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या मोहिमेचं सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्ह्यात मागील काही महिन्यांमध्ये विविध कंपनीचे मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. CEIR पोर्टलच्या मदतीने IMEI number वापरून सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाण्यांनी संयुक्तपणे शोध मोहीम राबवली. या मोहिमेद्वारे जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील ठिकाणाहून मोबाईल हस्तगत करण्यात आले. संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय, नंदुरबार येथे आयोजित कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या हस्ते गहाळ मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी पोलीस दलाचे मनपूर्वक आभार मानत त्यांचे काम कौतुकास्पद असल्याचे सांगितले.
नमस्कार. मागचे 6 महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि चोरीला गेलेले किंवा हरवलेले असे जे नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे 3 महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून CEIR प्रकल्पांतर्गत जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेला जे फोन्स असतात त्याची IMEI आपण ब्लॉक करू शकतो.
आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे 107, 107 असे मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकवर करण्यासाठी आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व अन्य अधिकारी व अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. सध्या संपूर्ण देशात घरकुल योजना अंतर्गत गोरगरीब लोकांना जी घरं स्वप्न पूर्ण होणार होती, बँकेच्या कारभारामुळे तो स्वप्नच राहिला असा चित्र नवापूर तालुक्यात दिसून येत आहे. तालुक्यातील खांडबारा परिसरात बँक ऑफ बडोदा खांडबारा या ठिकाणी एकाच राष्ट्रीयकृत बँक बँक ऑफ बडोदा आहे. या बँकेत खांडबारा परिसरातील 40 ग्रामीण भागातील हजारो लोकांचे खाते असल्याने खांडबारा येथील बँकांवरच लोकांना अवलंबून राहावे लागत आहे. आता सध्या मोठ्या संख्येने घरकुल लाभार्थ्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यावर धनादेश मिळत आहे, परंतु खात्यावर रक्कम झाल्यानंतर अनेक कर्जाच्या नावाखाली बँक वसुली करत आहे. यामुळे मोदी आवास योजनेअंतर्गत गरीब आदिवासींची स्वप्नपूर्तीचं घर रखडलेलं दिसून येत आहे. मोदी आवास योजनेअंतर्गत घर मंजूर झाल्यानंतर गरीब लोकांनी स्वप्नपूर्ती घर होईल असा विश्वास जागवला होता. मात्र खांडबारा बँक ऑफ बडोदा यांनी खात्यातील पैसे कर्जाच्या नावाखाली कापले गेल्याने त्यांच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत होणारा आवासाचं स्वप्न अपूर्ण राहणार का, असा प्रश्न या ठिकाणी लाभार्थ्यांनी उपस्थित केला आहे.
माझे नाव आहे वळवी महेश दासू. मी राहणार तलाईपाड्याचे आहे. माझ्या घर घर मंजूर झाले होते 2025मध्ये. तर मी स्वतःच्या शेतामधून कर्ज काढले होते. ते कर्जामध्ये माझे पैसे कापले जाते. शासनाने जे पैसे दिले आहे मला घरकुल बांधण्यासाठी, ते पैसे माझं स्वतःचं समजून घे माझं जे पर्सनल कर्ज आहे त्याच्यामध्ये कापलं जातं आहे माझं. ते हे नको हे व्हायला पाहिजे. मी आता जे जुनं घर होतं तो मी तोडून आता बांधवायला सुरुवात केली होती. मी माझ्याकडे जितके पैसे होते तितके तिथपर्यंत मी गेलो. परस्पर माझे चेक कापले गेलं आहे. पहिला चेक पण 15,000चं कापले गेलं आहे, दुसरा 70,000चं कापले गेलं आहे, तिसरा पडला 30,000चं, ते पण कापले गेलं आहे. आता मी घर कसं काय बांधावा, हा माझा प्रश्न पडला आहे.
जी प्रधानमंत्री घरकुल आवास योजना चालू आहे, जे लाभार्थी आहे त्यांच्या अकाउंटवरती पैसे पडतात आणि लाभार्थ्यांचं मानणं असं आहे की जे पैसे पडले ते आपोआप म्हणजे कापले जातात. काही लोकांनी पीक कर्ज घेतले, ठिबकचे घेतले, म्हणजे इतर कोणतंही लोन असो, तसं सरकारची गाईडलाईन आहे की ते लाभार्थ्यांनी घरकुलसाठी पैसे दिले ते पैसे कापले नाही गेले पाहिजे. तर इथे परस्पर बँकेमध्ये म्हणजे लोनची अमाऊंट कापली जाते. तर आम्ही मॅनेजर साहेबांना विचारलं की तुम्ही काय तरतूद आहे, GR आहे, तर तुम्ही पैसे नका कापा. तर त्यांनी सांगितलं त्या लोकांना काय समजत नाही, त्यांना इंग्लिशमध्ये लिहून देता की तुम्ही RBIकडे जा. त्यांना RBI काय ते आमच्या आदिवासी लोकांना ते माहिती नाही आणि त्यांना कुठं ते RBIकडे तक्रार करायला जाणार. तर आमची मागणी आहे, कलेक्टर मॅडमशी पण बोललो आम्ही की यांना आमचे जे गरजू घरकुल लाभार्थी आहे तर त्यांचे घरं पेंडिंग पडले आहे, तर ते लवकरात याचं सोल्युशन काढून त्यांना मार्गी लावावे, ही आमची नम्र विनंती.
शासनाने जे लाभार्थ्यांना पैसे दिले आहे, पैसे म्हणजे आज दही यादी चालू आहे, सबरीचे पैसे, आणि शासनाने लोकांना घर बांधायला दिले की बँकवाल्यांना कर्ज नील करण्यासाठी दिलं, हे आम्हाला कळत नाही. कारण की शासनाने जे लोकांना घर बनवायला पैसे दिले आहे आणि ते पैसे बँकवाले लोन आहे, हे आहे, ते आहे सांगून ते कापत आहे. म्हणजे शासनाने घर बांधायला दिले की बँकवाल्यांना लोन कापायला दिले, हे आम्हाला कळत नाही.
आपकी बैंक शाखा अंतर्गत बहुत सारे घरकुल लाभार्थी है जिनके पैसे माइनस हो रहे हैं किसी तरह के लोन के वगैरह, और उसी कारण से उनके घर जो है वो बन नहीं पा रहे। तो ऐसा कोई प्रावधान है जिससे उनके पैसे परत करते आए, रिफंड?
नहीं, उनके खाते में अगर पैसे आए हैं और अवेलेबल है तो वो निकाल सकते हैं. अगर ऑलरेडी पहले से वो डिफ़ॉल्ट अमाउंट है तो बैंक वाले उसमें एडजस्ट कर लेती है, तो फिर अवेलेबल रहता है.
सर, कहा जाता है कि शासकीय जो पैसा है जो वो माइनस नहीं होता है.
ऐसा कुछ नहीं, खाते में जो पैसे आते हैं उनमें अवेलेबल रहेगा तो कट जाएंगे.
बैंक की तरफ से कोई प्रावधान नहीं है?
नहीं, कोई प्रॉब्लम नहीं.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.
शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल 3,60,000 रुपयांच्या 9 मोटरसायकलींसह 2 आरोपींना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे. फिर्यादी राधेश्याम रमेश पाटील यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मालकीची बजाज पल्सर मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. यावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाने तपासाची चक्री फिरवली. तपासादरम्यान शिरपूर येथील पेट्रोलिंग करत असताना दोन तरुण विनानंबरच्या मोटरसायकलवर संशयास्पद हालचाली करताना आढळून आले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी आपले नावे दिनेश आपसिंग पावरा, विशाल सचिन भिल, दोघेही राहणार वाडी, तालुका शिरपूर असे सांगितले. त्यांच्याकडील मोटरसायकलची चौकशी केली असता वरील गुन्ह्यातील चोरीची वाहने असल्याचे निष्पन्न झाले. शिरपूर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून चौकशीत त्यांनी शिरपूर व परिसरातून इतर मोटरसायकल चोरीची कबुली दिली आहे. त्यानुसार वाघाडी वाडी दरम्यानच्या कोरड्या नाल्यात लपवून ठेवलेल्या एकूण 9 मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहे.
शहर पोलीस स्टेशन, गुन्हा नंबर 296/2025, भारतीय न्याय संहिता 303(2) प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या रंगाच्या केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना DB पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटरसायकल तीच असल्याचे सांगून नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर 8 गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण 9 गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी त्यांच्यावर मध्य प्रदेश आणि धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत ते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोगस HBT बियाण्यांच्या विक्रीविरोधात कृषी विभागामार्फत मोठी संयुक्त मोहीम राबवण्यात आली. जिल्हा कृषी विकास अधिकारी किशोर हाडपे यांनी दिलेल्या माहितीनुसार आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार तालुक्यात 2 आणि शहादा तालुक्यात 2 अशा 4 ठिकाणी धाडसत्र राबवून एकूण 10 लाख रुपयांचा बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आला आहे. ही बोगस बियाणे विकणारी मंडळी शेतकऱ्यांना अशा प्रकारचे प्रलोभन देत आहे की या बियाण्यांवर कुठल्याही प्रकारची बोंडअळी येत नाही आणि उत्पादन अधिक मिळते. मात्र कृषी विभागाच्या माहितीनुसार ही माहिती पूर्णतः भ्रामक असून शेतकऱ्यांनी अशा भूलथापांना बळी पडू नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. HBT बियाण्यांचे धोकादायक वास्तव. या बियाण्यांवर फवारले जाणारे ग्लायफोसेट नावाचे तणनाशक अत्यंत घातक, नॉन बायोडिग्रेडेबल असून त्याचे अवशेष माती व मानवी आरोग्यास हानिकारक आहे. त्यामुळे आजपर्यंत भारत सरकारच्या GEAC ने या बियाणांना कोणतीही अधिकृत मान्यता दिली नाही. म्हणूनच महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात या बियाणांवर बंदी आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागाचा इशारा आणि आवाहन: केवळ अधिकृत आणि परवाना असलेल्या कृषी केंद्रामार्फतच बियाणांची खरेदी करावी, खरेदीची पावती घ्यावी, संशयास्पद विक्रेत्यांपासून सावध राहावे अशा बाबी तात्काळ कृषी विभागाला कळवाव्यात. शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी ही कारवाई सुरूच राहील. बोगस बियाणं विकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती देखील किशोर हाडपे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी किशोर हडपे, जिल्हा कृषी विकास अधिकारी, जिल्हा नंदुरबार. आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये बोगस बियाणे, HTBT बियाण्यासंदर्भात एकूण 4 ठिकाणी कृषी विभागामार्फत संयुक्तरित्या कारवाई करण्यात आलेली आहे. सदरच्या या कारवाया ज्या आहेत त्या नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यात 2 ठिकाणी आणि शहादा तालुक्यातील काटोळ या 2 ठिकाणी असा एकूण 4 ठिकाणी कारवाई करण्यात आलेला असून एकूण 10 लाख रकमेचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर नंदुरबार जिल्ह्यातील या सर्व शेतकऱ्यांना एक ह्या बोगस बियाणे विक्रेत्यांकडनं एक प्रकारचं प्रलोभन दिलं जातं की याच्यावर कुठल्याही प्रकारची बोंडअळी येत नाही व याला जास्तीचं उत्पन्न देण्यात येतं. परंतु तशा या कुठल्याही भूलथापांना शेतकऱ्यांनी कृपया करून बळी पडू नये आणि आपण जी बियाण्याची खरेदी करणार आहोत ती रीतसर आपल्या कृषी केंद्राकडूनच करावी आणि आपण त्याच्यासोबत आपण बियाणे खरेदीची पावती नक्की घ्यावी आणि या अशा बोगस बियाणे विक्रेत्यांपासच्या भूलथापांना आपण बळी पडू नये आणि आपण चांगल्या दर्जेदार बियाणंच खरेदी करावं असे कृषी विभागामार्फत आम्ही आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेषतः इथं आवाहन करण्यात येतं की आपणास जे सांगण्यात येतं की HTBT बियाणे, हर्बिसाईड टॉलरन्स जे हे बियाणं आहे, म्हणजे तणनाशक फवारणी केल्यानंतर सुद्धा आपल्या या पिकाला याचा कुठलाही फरक पडत नाही, म्हणून जास्तीत जास्त यांच्याकडनं या गोष्टीसाठी आपणास प्रोत्साहन देण्यात येतं. परंतु आपण जर याचा विचार केला तर हे बियाणे याच्यावरती ग्लायफोसेट फवारणी केल्यानंतर ग्लायफोसेट हे तणनाशक नॉन डिग्रेडेबल आहे आणि याचे जमिनीत अंश राहतात आणि हे मानवी जीवनास अत्यंत अपायकारक आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत सेंट्रलच्या GEAC कमिटीने या बियाण्यांना कुठल्याही प्रकारची मान्यता दिलेली नाही. त्या कारणामुळे सदरचं हे पूर्ण बियाणं आपल्या फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात याला बंदी आहे. त्यामुळे सदरचे या बियाण्याला कोणीही कृपया करून याची लागवड आपण आपल्या शेतात करू नका. आपण आपल्याला मान्यताप्राप्त BG2 या बियाण्याचीच लागवड आपण आपल्या शेतामध्ये करावी.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा सेवा संघाच्या कार्यालयात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यात व्याख्याते म्हणून विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे डॉक्टर जगदीश पाटील यांनी व्याख्यान दिले. यावेळी त्यांनी अत्यंत पोटतिडकीने छत्रपती शिवरायांचा इतिहास मांडल्याने सभागृहात शिवमय वातावरण निर्माण झाले होते. सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली.
मी आपल्या सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. मराठा सेवा संघ आपल्या 33 कक्षाच्या माध्यमातून गेली 33-34 वर्ष संपूर्ण भारतभर कार्य करत आहे. समाजाचं, बहुजन समाजाचं ज्या ज्या अडीअडचणी असतील आणि प्रबोधन करण्याचं काम या 33 कक्षांच्या माध्यमातून मराठा सेवा संघ सातत्याने करत आहे. संपूर्ण भारतात नव्हे तर आता देशभरात आपला मराठा सेवा संघ आणि परदेशातही पोचलेला आहे. परदेशात सुद्धा आपल्या शाखा आहेत मराठा सेवा संघाच्या आणि लाखो समाज बांधव आपण त्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रम आपण राबवत असतो, समाजाचं प्रबोधन घेत असतो. त्यानिमित्ताने आपण जिजाऊ ब्रिगेड असेल, शिक्षक परिषद असेल, वधूवर सूचक मंच, उद्योजक मंच, आपल्या धुळे जिल्ह्यात 2 पतसंस्था आहेत, महिलांची एक आणि पुरुषांची एक. अशा विविध कक्षांच्या माध्यमातून आपण धुळे जिल्ह्यात सुद्धा वर्षभर विविध कार्यक्रम घेत असतो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि त्यामुळे त्या कार्यक्रमामुळे आपण सर्व समाजाच्या उन्नतीसाठी जे आवश्यक कार्य आहे ते करत असतो. असं कार्य करत असताना सर्व समाज बांधव आपला वेळ, श्रम, पैसा खर्च करून सामाजिक काम करत असतात. या समाज बांधवांना कुठेतरी आपण कौतुकाची थाप दिली समाजाने तर त्यांना आणखीन काम करायला उत्साह मिळतो. म्हणून आपण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक काम करत असताना जे विविध निवड नियुक्ती झालेली आपल्या समाज बांधवांची, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर बापूसाहेबांनी आता सांगितलं, मी जास्त बोलणार नाही. जिजाऊ रथयात्रेचं अतिशय चांगलं कार्य पूर्ण महाराष्ट्रभर 18 मार्च ते 1 मेच्या दरम्यान दौरा जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने मराठा सेवा संघाने हाती घेतलेला होता. संपूर्ण समाज बांधवांशी, बहुजन समाज बांधवांशी त्या निमित्ताने संपर्क आणि संवाद साधण्यात आला. त्याच्यातून असं आढळून आलं की मराठा सेवा संघ घेत असलेले उपक्रम आणि त्यातून जे प्रबोधन झालेलं आहे त्या प्रबोधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित झालेली आहे, दंगली कमी झालेल्या आहेत महाराष्ट्रातल्या. आणि या सर्व कार्यामुळे अजूनही सर्व समाज मराठा सेवा संघाशी जुळण्यासाठी उत्सुक आहे. मग जो समाज, उर्वरित समाज आजपर्यंत मराठा सेवा संघाशी जुळलेला नाही, त्यांना जोडून घेण्यासाठी आपण पुन्हा संपर्क अभियान सुरू केलेलं आहे. आणि आपण सर्वांना विनंती आहे की आपण जे जे लोकांना उत्सुकता आहे त्या सर्वांना आपल्याला यापुढे मराठा सेवा संघाच्या चळवळीत सहभागी करून घ्यायचं.
जे शत्रू होते ते त्यांना राजा मानत होते, परंतु जे स्वकीय होते ते त्यांना राजा मानायला तयार नव्हते. आणि तो काळ असा होता की अनेक राजे रजवाडे हे लुटालूट करायचे. मोहिमेवर जाणं म्हणजे लूट करणे, आणि लूट करणे म्हणजे काय, ते एक सिस्टमॅटिक. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली, त्याचं खूप चांगलं वर्णन हेनरी ऑक्झेंडरचा जो भाऊ आहे त्याने केलेलं आहे की दरोडेखोराची लूट आणि राज्याचा खजिना भरण्यासाठी केलेली लूट याच्यात नेमका काय फरक असतो, आणि तो करत असताना मूलभूत तत्व कशी सांभाळली पाहिजेत याचं हेनरी ऑक्झेंडरच्या भावाने खूप चांगलं वर्णन, कारण तो त्यावेळेला तिथे गव्हर्नर होता सुरतला.
बुऱ्हाणपूरच्या लुटीचं सुद्धा तसंच वर्णन केलेलं आहे. आणि मग म्हणून काही लोक लुटारू म्हणायचे. इतिहासकारांमध्ये, भारतीय इतिहासकारांमध्ये दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागतं की ऑब्जेक्टिव्हली लिहिणं म्हणजे तटस्थपणे लिहिण्याची पद्धत आपल्याकडे नाही. एक तर स्तुती पाठक किंवा टीकाकार या दोन अँगलनेच लिहिलं गेलं आणि तिसरा एक अँगल आणखीन आपल्या सगळ्या लिखाणामध्ये आजपर्यंतचा आहे. आपले जे अवतार कार्य, सगळी अवतार परंपरा आहे दशावताराची, त्या चष्म्यातनं लिहिण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे. आणि म्हणून फुल्यांचा पोवाडा जर तुम्ही बघितला, काळजीपूर्वक वाचला, तर त्याच्यात त्यांनी नेमकं त्या दशावतारावर बोट ठेवून त्याच्यावर टीका केली. दशावतारानंतर त्यांनी सेपरेटली लिहिलेलं सुद्धा आहे की या इव्होल्युशनच्या स्टेजेस कशा आहेत. आणि या म्हणजे अगदी खूप मोठी परंपरा आपल्याला चार्वाकापासून याच्या संदर्भामध्ये सांगता येईल. मुद्दाम मी चार्वाकाचं नाव या संदर्भामध्ये घेतलं. तर या सगळ्या थोडं तुम्ही बाजूला होता का, कारण मला इंटरॅक्ट. महाराजांनी स्वतः कवींद्र परमानंदाकडनं लिहून घेतलेलं जे चरित्र आहे ते दुर्लक्षित राहिलं आणि सभासदांची बखर असेल किंवा नंतर लिहिलेलं वाङ्मय हे सगळं समोर येत राहिलं. आणि शिवाजी महाराजांना एकतर दैवी अवतार म्हणून प्रेझेंट केलं गेलं किंवा काही लोकांनी लुटारू म्हणून, म्हणजे जे मुस्लिम इतिहासकार आहेत त्यांनी एका शत्रूच्या भूमिकेतून शिवाजी महाराजांचं चरित्र मांडलं आणि भारतीय इतिहासकार जे आहेत त्यांनी दैवी परंपरेच्या रूपात शिवाजी महाराजांना मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने जर आपल्याला समजून घ्यावे लागतील, त्याच्या फॅक्ट्स ज्या आहेत त्या एक तर परमानंदाच्या याच्यातनं आपल्याला मिळतात. अर्थात ते शिवाजी महाराजांनी स्वतः लिहून घेतलेलं असल्यामुळे त्याच्यात सुद्धा स्तुतीचा भाग आहे, नाही असं नाही, परंतु वस्तुस्थिती जी आहे त्याचा विपर्यास त्याच्यात झालेला नाही एवढं अनेक इतिहासकार मान्य करतात. तर मग ॲबे कारे नावाचा फ्रेंच प्रवासी असेल किंवा राज्याभिषेकाला उपस्थित असलेला हेनरी ऑक्झेंडर असेल किंवा पोर्तुगीज लेखक असतील, यांनी जे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज लिहिले आणि शिवाजी महाराजांचा त्यावेळेचा जो पत्रव्यवहार आहे यातून खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज आपल्याला कळतात.
या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, प्रसिद्ध उद्योजक संजय देसले, बाळासाहेब भदाने, शरद पाटील, विजयकुमार ढोबळे, आयोजक तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप पाटील, चंद्रशेखर भदाने, सुरेंद्र मराठे, BA Patil, Jijau ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष वसुमती पाटील, सीमा वाघ, मनीषा पवार. यावेळी समाज बांधवांची विविध ठिकाणी निवड व नियुक्ती झाल्याने त्यांचे देखील सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.